पुढची बातमी solapur मधून. solapur मध्ये मुरुम उपशा विरोधात kurdu गावामध्ये प्रशासनानं केलेली कारवाई नियमानुसारच होती, असं जिल्हाधिकारी कार्यालयानं स्पष्ट केलंय. मुरुम उपशासाठी कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. ज्या दोन रस्त्यांसाठी मुरुम उपसा सुरू होता असं सांगितलं जात आहे, त्या रस्त्यांच्या work order ची मुदत आधीच संपली होती. गावातल्या तलावातून सार्वजनिक कामासाठी जरी मुरुम उपसा करण्याचा असेल तरी सुद्धा त्यासाठी tehsildar आंची परवानगी घेणं आवश्यक असतं. मात्र kurdu गावामध्ये झालेल्या मुरुम उपसा प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारची परवानगी घेण्यात आलेली नव्हती, असं प्राथमिक चौकशीतून समोर येत आहे. दरम्यान जिल्ह्यातील अवैध मुरुम आणि वाळू उपशावरील कारवाई संदर्भात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतः व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. या बैठकीत अवैध वाळू मुरुम उपसा संदर्भात कारवाई सुरूच ठेवण्याच्या सूचना पालकमंत्री जयकुमार गोरेंनी केल्याची माहिती आहे. तर solapurच्या kurdu गावातील मुरुम उपसा प्रकरण सध्या देशभर गाजत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातील फोनवरील संवादाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता आणि या प्रकरणावरून राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांकडून अंजना कृष्णा यांचीच चूक असल्याचा दावा केला होता. आम आदमी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी या गावातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलाय. पोलीस वेळेवर आले नसते तर तिथं मोठा अनर्थ अटळ होता, असं त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय.